Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिव्यांग व्यक्तींना सामाजिक, भावनिक व आर्थिक स्थैर्य मिळावे तसेच त्यांच्या सर्वांगीण सक्षमीकरणाला चालना मिळावी या उद्देशाने राज्य शासनाने दिव्यांग अव्यंग विवाह प्रोत्साहन योजनेत ऐतिहासिक सुधारणा केल्या आहेत. या सुधारणेअंतर्गत योजनेतील अनुदानाच्या रकमेत लक्षणीय वाढ करण्यात आली असून दिव्यांग दिव्यांग विवाह हा नवा घटक प्रथमच योजनेत समाविष्ट करण्यात आला आहे. सुधारित योजनेनुसार दिव्यांग अव्यंग विवाहासाठी 1,50,000, दिव्यांग दिव्यांग विवाहासाठी 2,50,000 इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही संपूर्ण रक्कम पतीपत्नीच्या संयुक्त बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे जमा केली जाणार आहे. त्यापैकी 50% रक्कम 5 वर्षांसाठी मुदत ठेवीत ठेवणे बंधनकारक करण्यात आले आहे, जेणेकरून दाम्पत्याला भविष्यात आर्थिक सुरक्षितता मिळू शकेल. दिव्यांग व्यक्तींच्या आयुष्यात विवाहातून मिळणारे भावनिक, मानसिक आणि सामाजिक स्थैर्य अत्यंत महत्त्वाचे असते. ही बाब लक्षात घेऊन शासनाने अनुदानात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय सामाजिक समता, सर्वसमावेशकता आणि भेदभावमुक्त समाज निर्मितीच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. तसेच भारतीय संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि प्रतिष्ठा या मूल्यांना बळकटी देणारा हा निर्णय आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. यामध्ये वधू किंवा वर यांच्याकडे किमान 40% किंवा त्यापेक्षा अधिक दिव्यांगत्वाचे UDID प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. विवाह कायदेशीररित्या नोंदणीकृत असावा. विवाहानंतर एका वर्षाच्या आत संबंधित जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे बंधनकारक आहे.